आज आम्ही इथे बी एम सीवरती मोर्चा काढला आहे गोरेगाव विधानसभेच्या तर्फे आणि आपले अ, जे वॉर्ड ऑफिसर आहेत त्यांची आणि त्यांच्यासोबत जे काय अ, विषयाचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आपली बैठक झाली. अ, विषय असा आहे की आज बी एम सीवरती कुठचेही अ, नगरसेवक नाही आहे. सगळे जे अ, अधिकार आहेत ते आपल्या वॉर्ड ऑफिसर आणि त्यांच्या अधिकाऱ्यांकडे आहे. पण जे आपल्या निदर्शनात येतोय, कुठच्याही विधानसभेमध्ये काम होत नाहीये. आजही आपण बोललो तर कुठच्या विषयावरती आमची चर्चा झाली, अ, पाणी मिळत नाही, भगतसिंग नगरमध्ये पाण्याच्या मा- पाण्याची टंचाई आहे, आपले अ, ब्रिज अजून प्रलंब प्रलंबित आहेत, आपले रस्त्यांचा प्रश्न आहे, घनकचऱ्याचा प्रश्न आहे, अ, आपल्या अ, हॉस्पिटल सिद्धार्थनगरचं हॉस्पिटल आहे ते अजून अजूनही त्या प्र प्रश्न प्रलंबित आहे आणि सिद्धार्थनगरच्या हॉस्पिटलला वेळ लागणार, त्यासाठी तुम्ही एक हेल्थ सेंटर सुरू करणार होता, ते अजून झा सुरू झालेलं नाही आहे. म्हणजे आपल्याला हे सम दिसले आहे की गेले इतके वर्ष आणि विशेष तर जे दोन वर्ष मागे काही कुठचंही विषयावरती काम झालेलं दिसत नाही आहे. आमची अ, च- चर्चा झाली, त्यांना आम्ही अ, काहीतरी अ, वेळ दिलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की काय काय विषय आहेत जे पुढच्या तीन महिन्यामध्ये ते अ, करून देणार आहेत, जसं की आपला हेल्थ सेंटर सुरू होणार आहेत, ओशिवाराचं अ, जे रस्ता आहे तो सुरू करणार आहेत, अशी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत. आम्ही त्यांना एक विशेष मुदत दिलेली आहे प्रत्येक अ, अ, विषयासाठी आणि समजा त्यांनी त्या मुदतीत नाही केलं तर आम्ही स्वतःहून करू. मुं- आजही मराठी पाठ्यांचा प्रश्न प्रलंबित आहे. आज मा- मराठी पाठ्या कसं
दादा परत.
तर काय सांगाल, आज आपण इकडे धडक मोर्चा आणलाय बी एम सी कार्यालयावर, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना गोरेगाव विभागाच्या वतीने मनपा कार्यालय मोर्चा करण्यात आलेला. बरेच वर्षापासून प्रलंबित ज्या मागण्या आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, त्याकरता मी आज वॉर्डकडे भेटायला आलो. सन्मान्य ताई यांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चा मी काढलेला होता. बरीच विषय होती, ज्यामध्ये आपला सिद्धार्थ हॉस्पिटलचा विषय आहे, तो बरीच वर्ष काम सुरू आहे, पण काम केव्हा संपणार हे तर कोणालाच काय माहिती नाही आहे. ते आज आम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये काम संपणार आहे. प्रामुख्याने हा ओशिवरा नाल्यावरचा जो ब्रिज आहे, चार वर्ष झाली तो काम सुरू आहे. त्याकरता आम्ही आज आज गेलेलो, पण ते आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं की सात दिवसात ते ओपन करणार आहे. आम्ही पण तिकडे बोर्ड लावलेला आहे, जर तुम्ही चार दिवस ओपन नाही केला तर ते आम्ही ओपन करू, कारण काम झालेलं आहे, नुसतं कार एकदा पण ठेवलं ते कोणाला माहिती नाही आहे. त्यामुळे चार पाच दिवसानंतर जर रस्ता उघडला नाही ब्रिज, तर आम्ही तो ओपन करून टाकू. दुसरा विषय जो होता तो गोरेगाव ईस्टला हेल्थ सेंटर आहे आपलं.
सिद्धार्थ हॉस्पिटल तर बंद आहे, पण हेल्थ सेंटर जे आहे ते पण ते पण बंद आहे, काम सुरू आहे. आमचा हाच विषय होता, किती वेळ दिवस तो बंद ठेवणार आहात तुम्ही? काम सुरू तर लवकर तुम्ही सुरू करा. त्यांनी आश्वासन दिलं की नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात आम्ही तो सुरू करून देऊ. नाट्यगृह आहे, बी एम सी भाजी मंडई आहे, हे पण किती वर्ष झाली, म्हणजे गेली दहा बारा वर्ष हाच विषय आहे की भाजी मंडईचं काम सुरू आहे, काम थांबणार आहे. पण नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमण्यात आलेला आहे, तो तीन किंवा तीन तारखेला तो नवीन काम सुरू करणार आहे. म्हणजे भाजी भाजी मंडई खाली आणि वरती नाट्यगृह, हे काम सुरू होणार आहे. नंतरचा विषय तो प्रबोधन ग्राउंडचा. प्रबोधन ग्राउंड हा मनपाचा महानगरपालिकेचा ग्राउंड आहे, पण तो एका संस्थेला, उबाठा सेनेचा सुभाष देसाई नावाचे एक नेते, त्यांच्या संस्थेला तो चालवण्यास दिलेला आहे. तो चालवण्यास त्यांना दिलेला आहे की त्यांना विकत दिलेला आहे ह्याच माहीत नाही आम्हाला. पण मागे पण आम्ही आंदोलन केलेलं आणि बाहेर ते बोर्ड लावायला त्यांना सांगितलं की नागरिकांसाठी खुला करा म्हणून. हा त्यांनी काही ठराविक वेळेकरता त्यांनी नागरिकांना ओपन केलेलं आहे, पण हा नियमाप्रमाणे सहा ते नऊ हा नागरिकांना त्यांनी दिला पाहिजे फिरण्याकरता किंवा वावरण्याकरता, पण ते दिलं जात नाही. जर ते बोलले की आम्ही बोर्ड लावतो, जर त्यांनी बोर्ड लावून ते केलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने सुरू करून घेऊ. मागे पण केलं, आताही करू. तसंच महानगर हे फेरीवाल्यांचाही प्रश्न आहे. प्रत्येक वेळा आपण बघायला गेलं तर फेरीवाला वाढत आज एक पुढे त्या पुढे उभं राहतो, पुढे उभं, नागरिकांना चालायला होत नाही, फुटपाथ पुढे माहीतच नाही कोणाला, नागरिकांना चालायला होत नाही. त्यामुळे आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. आमचे आंदोलनही बरेच वेळा झालेले फेरीवाल्याबद्दल. तुम्ही दीडशे मीटरचा जो नियम आहे तो तुम्ही पालन करा ना. जर तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना केसेस घ्या. आमच्या बद्दल आम्ही किती करणार, गेल्या वेळी सात दिवस आम्ही उभं होतो, आठ दिवस आम्ही उभं होतो, पण ते तुमच्या नियमाच्या अंडरमध्ये तुम्ही ते करून घ्या आणि फेरीवाला मुक्त स्टेशन आम्हाला करून द्या. अशा बरेच सारे विषय होते. ह्या सर्व विषय आम्ही एकत्र घेऊन तर चार दिवस पाऊस पडला, भगतसिंग नगरमध्ये पाणी भरलं, तर चार दिवसा पावसामध्ये पाणी भरून.
आपण गोरेगावला सगळ्या बाजूने आपण बघतोय की गोरेगावला सगळ्या बाजूने जायचे जे रस्ते आहेत, म्हणजे मृणालताई ब्रिज आला आपला राहायचा, आपला एम टी एन एलचा जो ब्रिज आला किंवा आरे कॉलनीचा जो रस्ता आहे, त्या रस्त्यावरचा दरवर्षी दरवेळचा जो प्रॉब्लेम आहे की रस्त्याची कामच होत नाहीत किंवा रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते ह्या मेंटेनन्सवाल्यांनी लगेच ताप तुमच्या जेव्हा लक्षात येतं तेव्हा त्याच्यावर लगेच कारवाई झाली पाहिजे किंवा ते रस्त्यावरचे खड्डे लगेच बुडवले बुजवले गेले पाहिजेत. पण ते तसेच प्रलंबित राहतात किंवा त्याच्यावर काहीतरी जुजबी व्यवस्था होते आणि हे पुढचे जे अपघात होतात ते त्याच्यामुळे.